ए पोरा ए, अरे कवर झोपतो? अरे ती यायचा टाइम झालाय म्हणशील, हे दोघं बी घरीच बसेल राहत्या.
हा, झोपू दे थोडं.
काय झोपू दे, जावा जरास गावामध्ये काही कामधंदा पाहावा का निस्ता पडूनच राहिलाय काय माहिती बाबा. तू अभि तो पारशीन आणला येडे, हा तो पारशीन आणला मला.
आणि मग आता कवर काम करू?
गावात तरी जाय, माई मिस्त्री संपली ती तरी आण.
हा जातो थांब.
हम्म
पाणी तापलंय का?
तापू राहिलं.
मग पाणी तापसतो, पडू दे.
हा घे दोन तांबेन वय.
हा जातो जातो.
हम्म चाट होते मग मी वय, तिचा यायचा टाइम होईना आता.
हा बर.
उठ रे,
हा उठवतो.
उठ लवकर, कवाची चूल पार हिजून जायचा टाइम आलाय वय.
मी ना डब्याला जाऊन येतो.
हम्म हम्म
तो तापव चांगलं थंडीच,
तापू राहिलं.
चांगलं तापव कडक, हात पाय तरी शक्ती कांबाडा दुखाय लागला आज.
हा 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 काम करू करू शिनलाय तू बी. तू आता जसं तोवाला काम गेलं तसं तो शेंदूरच घातलाय. तुझं काम गोड लागणार आणि काहीच व्हायना. आम्ही दोघे आहेच असतो ना उभ्याची उभ्या.
काय चाललंय येईन बाई?
काय नाही बाय, बसले.
बसल्या?
हम्म
ए, मजा आहे हो तुमची. हे?
पाणी देऊ का?
नाही नका, आताच घेतलं इकडे हॉटेलात.
हा
तेवढंच म्हटलं चला तरी घरी आहे नाही तुम्ही म्हटलं, पण बरं.
घरीच मी आत्ताच आले वावरातून.
हा काय पोर कुठे गेली माऊली?
हा पोरं जायले निंदायला त्या तिकडे वर डोंगराला पिपळाचं झाड आहे ना तिकडं.
कुठं दुसऱ्या इकडं येईन बाई.
हा हाव
पाहुणा कुठे गेली?
पाहुणा इतक्यात मी उठावला पण चक्करला गेला असेल तो तिकडं बाय, झाड्या बिड्याला गेला काय काय नु. पिन्या, ए पिन्या, अरे पाहुणा आला पाय पाहुणा. काय काम चालले मग तुमचे? येई बा.
काम काय चालायचे बाई आता, येच आता असा निरोप आला का तो पाहुणा फ्लॅट सोडून आणि इकडे गाव आलाय.
हा हा काय करू बाई, लय वाईट झालं, लय वाईट झालं, लय वाईट झालं.
अहो वाईट झालं पण महापुरीचं लय वाईट झालं मग आता.
कसं काय?
आणि मग
तुमची पोरगी का उपाशी थोडीच आहे?
अहो पण मी काय पाहून दिलं तुम्हाला?
मग आता काय होत्याचं नव्हतं झालं, त्याला काय करू मी? नशिबा पुढे जाता येतं.
नाही नाही फ्लॅट पाहून दिला, नोकरी पाहून दिली.
अहो नोकरी पाहून दिली येई बुवा, आपण काही एकट्या माय पोरच काढलं का? अख्खी कंपनीच गुंडाळून नेली त्या मालकानं.
कंपन्यांचं काय खरं रा- राहिलं सांगा बरं.
अहो मग तिकडे थांबायचं, तिकडेच एखादा जॉब पाहायचा.
तिकडं काय जॉब पाहायचा आता? तिकडं मा घर गेलं हप्त्या पायी, आणि तिकडं राहून काय करू?
पण आता तुम्ही महापुरीला उन्हा तानामध्ये निंदायला लायचं पटत आहे का तुम्हाला सांगा?
मी तिच्या बरोबरीने जाते ना.
हा तुम्हाला आहे सवय, पण महापुरीला नाही ना सवय ती.
हम्म. लागली सवय आता.
नाही हो नाही, आता काय सांग, इतकी फोन करते तिच्या आईला, पण तिच्या आई मला सांगत नाही, रडती पोर डायरेक्ट फोनवर.
अहो नशिबाच्या पुढं नाही जाता येत.
हा काय नशीब?
मग
हा आपण आता नशीब आणायचं. हा?
बरं आता कंपनी बंद पडली तर तुमच्या प- पोरीला आम्ही काय खाय प्यायचं उपाशी मारलंय का?
हम्म. अहो काय प्यायला काय करताय काय, एक टायमाचं नसेल चालत. हा तुम्ही विचार करा, तुमचं गाव कुठं मळा कुठे तुमचा पहा बरं. हा
अहो मी दिवस ना दिवस टिपू राहिले.
अहो तुम्हाला सवय आहे त्याची.
हम्म.
हा
आहे का तुमच्या पोरीला काही प्रॉब्लेम आहे का इड?
काय आता हे पहा बरं, आता हे घराला तरी दरवाजा काय का बीत बीत तरी आहे का तुमच्या घराला?
आता लावलं बाई नेट, काय करू, परिस्थिती तशी आली तर.
कसं राव महापुरी निडी याच्यामध्ये उघड्यावर?
हा.
हा
अहो पण तुमची पोर एकटीच राहते का? माल एकाला घेऊन राहते ना मी.
म्हणजे लग्न झालं लग्न महिन्यातच कंपनी लगेच बंद पडली का?
आता त्याच्यात आमचा काय दोष आहे सांगा?
हा
नशिबाचा दोष आहे.
मग
मी जर असं म्हणले पहिलं महापौर चांगलं कामाला होतं, तुमची पोर करून आणली आणि चांगल्या पायाची नाही निघाली आणि महापौराचं काम गेलं, मग तुम्हाला कसं वाटल?
हा काय बोला तुम्ही?
मग
हा तुम्ही मला फसवलं कायच काय?
काय फसवलं नाही हो, काय प मग
हा हे मला नाही चालणार अजिबात. महापुरीला बोलून घ्या, महापुरीला बोलून घ्या तुम्ही मला, महापुरीला भेटू द्या एकदा.
मग आता यायचा टाइमच झाला ना, बाया येतील ना आता.
म्हणजे
आता कामावरून यायचा टाइम झाला, येतील तवर चहा प्या, पोर येईन मावालं.
चहा नका मला, मला चहा प्यायला सारखंच तुमचा आता लय चहा प्यायला तुमचा. हा काय गोडीत राहील नाही चहा प्यायला, काय प्यायचा चहा?
अहो तुमच्या पोरीला काय बिबे काढावले काय? काम केल्याने काय माणसं मारा त्या का?
हा बिबे,
कुठं वाचलं का तुम्ही?
अहो बिबे काढायला ते बरे,
का बा पो- लयच पोरं काम करू राहिले आणि पोरी काम करू राहिले, मग मी कोणीतरी मेलं काम करून.
पण तुम्ही मला फसवायला नव्हतं लागत नसं.
फसवायचं काय आलं बाई त्याच्यामध्ये आता?
मग तुम्ही मला दाखवलं तिकडं फ्लॅट आहे ते, हा मग मी तिकडं हा म्हटलं तुम्हाला, ते तुम्ही तर लग्न झाल्या महिन्यातच घरी आले घेऊन.
हा. त्याची कंपनी बंद पडली, त्याला मी काय करावा?
आता आम्ही पाहायला आलो तिकडे कंपनी बंद पडली काय केली.
मग आता मला काय हौस आली होती मायवाले एवढं चांगलं चुंगलं घर सोडून आणि निघून यायची.
हा मग या काय तुम्हाला शहाणा सोडता बाई, मग तुम्ही एखाद्या पोराला म्हणताय भाऊ आपल्याला काय गावाला जाता येणार नाही, तो सासरा ते परत म्हणशील आले गाव निघून, तर इकडं काय तरी काम पाय आपल्याला एखादं परत. हा
पोर पाहू राहिले काम, पोर काम पाहू राहिले. तुमची पोर काय उघड्या वय का फुटपाथ वय का?
काय फुटपाथ उघड्यावर असं नाही चालत.
आहे ना दोन पात्र्याचा निवारा.
आज मी किती खर्च करून देईल तुम्हाला लग्नाला? हा दोन लाख रुपये हुंडाही दिला आणि पाच लाख रुपये लॉन्सला लग्न केलं. हा याचा काही विचार करा जरा भावाला.
काय नाही बाई, तुमची पोरच फिरंगी लागली मला.
हा काय ना
हा जशी घरामध्ये आली सारी माई धुळदाणी झाली.
म्हणजे तुमच्या ताब्यात दिली म्हणजे तुम्ही कशी वापरायची वा?
वापरायचा काय प्रश्नच नाही आला.
हा अहो काय बोलायचं काय नाही. हा हम्म तर पाहुणा कुठे, पाहुणा बोला मला कसं द्या पाहुणा कुठे?
हा काय नाही, माई सारी धुळदाणी झाली. हा.
हा
पिन्या, ए पोरा,
हा, आलो आलो.
अरे तो सासरा आला पाय काय म्हणतोय ऐक.
का हो मामा?
कुठे गेल ते?
संडासला गेलतो तिकडं मळ्यात गरक्या मारून आलो.
ते संडास इकडे निवांत जागा आहे बा, मोकळ्यात आले आता आहे ना.
हा मग हा मोकळे मोकळ्या अंगी टोकड्या वाजितो.
अरे वा. हम्म, मोकळ्यात बरं वाटत इकडे आहे ना.
काय यानं केलं?
पान पाणी तर आपलं पाय आंघोळ करून घे.
अहो काय
हा करतो ना आता, मामांशी बोलले ना तू.
बोल बोल.
म्हटलं महिन्यात तुम्ही पोरं आमची इकडे गाव आणली.
कंपनीच बंद पडली,
हा काय?
मालकानं सगळे दिले उकलू हाकलून गेलं निघून.
हा, आणि तो फ्लॅट फ्लॅट आहे ना
नाही तो वापला मी,
खबर?
नाही त्याचे हप्ते थकले होते. हा मग कंपनीत कामाला होतो ना, मग ते हप्ते भरता येत होते, त्याच्यातून पगारामधून कट होऊन जायचे मामा.
हा, अहो पण तुम्ही मला लय मोठा धोका दिला हो.
काय
अहो एक महिन्यात कुठं कंपनी बंद होते का लग्न झाले हो?
अहो, कंपन्यांचा मामा तुम्हाला भरोसा आहे का?
आणि मग
हा?
तुम्ही मला मला परमानंद जाईल
होतो ना, पण मग आता बंद पडल्या प्रमाणात लोक काल ठेवतील तिथं.
अहो मालकाने हिशोब केला सगळ्यांचा, त्याला परवाडा ना तो म्हणतो दमनला या.
मग
मग जा ना म्हणलं मग काय करू राहिले तुम्ही?
आता दमनला काय आवडला पाहून राहिलं मी जॉब पाहतोय आता.
हा काय कवा
आता एवढे पोर आहे आम्ही आहेच ना, एकमेकाचे फोन हे चालूच राहते.
कवा एक? अहो महापुराला तुम्ही आता रोजन लावले कांदे निंदायला का वांगे निंदायला, पटत का हे तुम्हाला?
जाऊ द्या ना, तेवढा शरीराचा व्यायाम होतोय.
अहो महापुराला सवय नाही पाहुणे.
कोण म्हणतास
अहो तिला रडू रडू सांगितलं तिच्या आईला फोनवर, म्हणून तुम्ही आले इकडं.
कवा
ती नाही सांगणार,
ती नाही ना, ती कवा म्हणली का आपल्याला?
तिच्या ताब्यातच आम्ही मोबाईल देते नाही, ती कशी काय सांगल.
मग आम्हाला स्वप्न पडले का तुम्ही गाव आले म्हणून? हा का तुम्ही फोन करून सांगितलं आम्हाला?
अहो रातोरात कोणाला तोंड दाखवायला जागा नाही राहिली, रातोरात आम्ही सामान भरलं.
मग
हा ना, काय झालं तोंड दाखवायला?
मग मग आता काय, घर गेलं दार गेलं सारं गेलं, तिथं काही राहिलंच नाही, तिथं थांबून काय करू.
तुम्हाला सवय झाली ती काय काय?
हे बाबा आता किती मोकळ्यात आलो मळ्यामध्ये.
हे काय भीती दरवाजे आहे ना?
अहो जरी भीती नाही पण मोकळा राहतो आम्ही.
चांगले मावा तुम्ही ठोकले अर्धी.
अहो हे दिवस निघून जातील, दिवस काय बसून राहत्या का.
नाही नाही चांगले ठोकले तुम्ही मावाल्या. दोन लाख रुपये गोड बोलून मस्त हुंडा घेतला, लॉसला लग्न पाच लाख रुपये खर्च करून घेतला माकून.
अहो मामा पण असं मला माहित नव्हतं ना असं होईल म्हणून.
अहो मग तिला थांबायचं ना, लगेच कुठे काम पाहायचं. हा
अहो मामा नाशिक येते
त्याने ब्रेक दिला तुम्ही लगेच सुटले आणि उठले.
अहो काम पाहायचं काम चालू आहे, दीडशे पोरांना घरी बसावलं, बिरेक दिला, त्याच्यातले दहाच पोरं गेले तिकडं.
मग
मग काय एकाच कंपनीच्या भरोशा होते का तुम्ही? तिथे सतरा कंपनी आहे तुम्हाला.
पण काही लगेच जॉब लागतो का मामा?
हा मग गेट गेला का बरं नाही किती?
हा म्हणजे तीनशे रुपये रोजानं काम करू काय?
हा
बरे
तुम्ही महापुराला इकडे आणायला नव्हतं लागत, मी तुम्हाला तिकडलं पाहून पोर द्यायले. हा मी इकडलं काहीच पाहिलं नाही तुमचं.
अहो कुठं त्याचा पंधराशे रुपये रोज आणि कुठं तीनशे रुपये रोज.
मग
ते काही मला काही सांगू नका, महापुरीला बोलून आणा वा टपके आणा महापुरीला.
येईन आता येईन.
येईल.
हा
तुम्हाला बसू वाटलं तर बसा, ती येऊ राहिली आता, सुट्ट्या झाल्या त्यांच्या.
एवढ लवकर सुट्ट्या होतील का बायाच्या?
पाच वाजले.
आणि मग
या इडून इडून सरळ गेले का पिपळाचं झाड लागल, तिडं काम करते ती.
हा मग आता तिकडे जाऊ का मी?
मग काय,
हा त्याला बाहेर जायचंय काम पाहायला.
मग मी जाऊ का तिकडं?
मग काय करू आता?
मग आता तुम्ही लईच पुरीच्या मायाचे तर जा ना मग, का रे मग?
मग जावंच लागेल, पोर मावाली ना हो
हा
हा ना,
असं कारण तुम्ही रोजाने पाठवले असं.
रोजान नाही पाठवेल, सांडील होती आईची का काय?
मग काय रे?
हा
आमचे एक कांदे निंदित होते तेव्हा सांडील होती.
हम्म आई आई ना मस्त आहे की खोड कोंबडीवाली जाग्यावर बसेल.
मग जाऊ दे ना, तिनं कवर कष्ट करावा.
हा ना?
ते पोरा पाणी तापुराय तापले, घे ना आंघोळ करून.
हा घेतो थांब.
हम्म
ए मामाची चालली ना बरोबर.
अरे काय वागायचं काय धंदे चालू केले तुम्ही? हा तुम्हाला पोर मिळत नव्हती, अरे काय नाही शबा तुम्ही पडले मावाल्या. हा आणि त्यात येऊन म्हणजे दाखवलं काय तुम्ही मला?
पाणी तापले, आंघोळ करून घे.
म्हणजे अजून पारसाच आहे का?
हा घेतो. मग काय तुमच्या वाणी आमची गाय आहे का एवढी? आम्ही तिकडे ड्युटी होतो तरी कवा निम्म नऊ दहा वाजता झोपेल जायचो.
नाही बरोबर, तुम्ही मस्त परपंच करशाल बाबा.
आम्हाला काम नव्हतं का?
नाही भाऊ मला नाही तुमच्या पोर ठेवायची मला.
पण मी घेऊ का पाणी?
पोर नाही ठेवायची.
नाही नाही मी चाललो,
तो सासरा काय म्हणतो,
काय
पोर नाही ठेवणार, मी चाललो पोरीला घेऊन.
पाय भाऊ खाली बस.
कुठं?
अहो एवढ्या लांब पोरीला पाणी वाह लागत आहे, कुठे ती विहीर आहे हा? हा आणि मग सोपं आहे का ते?
अर्धा किलोमीटर. मग तुम्ही घेऊन जाणार आहे
हा
ती ती एकटीच नाही जात, मी तीन हांडे घेते आणि ती एकच गुंडी घेते
आई पाय ग.
ते तुम्ही सतरा अंडे घ्या, माई पोरी एक अंड्याने पाणी नाही आणणार.
डोक्यावर.
हा परत माहिती सांगितलं नाही
मग दोन अंडे देऊ का तिच्या क?
ते काही सांगू नका बाई.
मग
हा
म्हणजे यांचं काय म्हणणं आहे, एक हांडे नाही वाहत मग दोन हांडे द्या.
<laughs> असं म्हणते मामा.
हम्म
जरा नीट पाच हजार नीट पाच हजार बोलला.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
माई पोरी एक सुद्धा अंडा आणणार नाही, तुम्ही सतरा अंडे अंडे आणा. हा परत माहिती सांगितलं नाही.
म्हणजे तुमची पोर तुम्ही फक्त नोकरी पाहून देईल.
हा बस नोकरी आणि नळाचं पाणी.
मग आता नोकरी गेली मग काय विचार आहे तुमचा?
माई माई पोर घेऊन जाणार, जेव्हा तुमचा पोरगा कामाला लागेल त्यावेळेस पोरीला घेऊन यायचं तुम्ही.
हा मग तवा पोर मी आणणार नाही, मी ते बी ठाकून ठोकून सांगते.
काय आणणार का काय टेन्शन ना घेऊ.
हा मग घेऊन जा.
मग तुम्हाला मी कोर्टात खेचील, मग तेव्हा तिला जाब जबाब द्या.
हा कोर्टात आत्ताच घ्यायचा मग.
हा मग चालेल मला काय
हा मा पोराजवळच काय नाही, तुम्हाला काय देणार दत्तुरा?
पाहू होईल सगळं माहिती मला काय आहे काय नाही.
हा हा
मग जाऊ का मग पाहुणे? हा
हा जा सरळ जा, तिची गाठ घ्या.
जाणार सरळ
येईल दोन तीन दिवसांनी नोटीस तुम्हाला
काची
कोर्टाची.
काय रे आई पार ये मामा पुढचे चालले.
आपली पोर आपल्या ताब्यात आहे ना, ती तुला सोडणार आहे का?
हा नाही नाही.
तर मग जाऊ दे, मरू दे, देऊ दे तिला.
आणि ती जर आली ना तुम्हाला पैन देतो का रे बा
बर म्हणजे पुरीला बाप आलाय ना, कोणत्या पुरीला बापा संग माहेर नकोय जायला.
तिला जर राहायचं नसतं ती तवाच निघून गेली असती.
हा कोण
तुम्ही?
मग तुम्ही असं म्हणा मी दोन चार दिवस घेऊन जातो.
कायला कायला जातो घेऊन जातो, काय घेऊन जातो आता.
हा तुम्ही तर म्हणते मी कायमचीच घेऊन जातो, मग जा घेऊन. हा जा घेऊन.
जावा बापा जावाय कामाला लागेल ना तेव्हा तो पाहुणा येईल, पोर घेऊन जाईल.
हा
हा
भाऊ पोर न्यायच्या टायमाला तो बायकोला ठाकून ठोकून विचार.
हा विचारून.
तुला आता जर जायचं असन तर हाय या परिस्थितीमध्ये तू जर मला म्हणजे जेव्हा मला चांगलं होतं तेव्हा माझी साथ दिली आणि आता मायवाली नशीब क- खराब झालं तर तू मला सोडून चालली.
हम्म. असं.
तो नशीब परत चांगलं जर झालं भाऊ तर परत तो तिला आणायचं नाही. तू तिला ठाकून ठोकून सांगून दे.
हा विचारून गेल ना आल्यावर.
हा,
म्हणजे पोर रोजची रडती फोन. हा
हा एकाही दिवस फोन नाही केला.
हम्म.
कोणच्या भाडीच्या भाड्याच्या मोबाईल वरून फोन करते? आपण तर तिला मोबाईल देते नाही.
हा नाही.
तुम्ही नाही देते पण आम्हाला फोन करते ती बिचारी. हा हा मग बरोबर आहे, वैतागली ती.
करीत असन बाबा, मग तू तिला नसेल राहायचं तर घेऊन जाय. हा.
हा?
अरे आई आम्ही रात्री झोपेलो होतो ना, गुलगुली गोष्टी करीत होती, म्हणून आपण मळ्यात बरं झालं आलो निवंत आलो.
हम्म पा.
मी जातो महापुरीला घेऊन तसंच तिकडून.
तिचा विचार घ्या.
नाही विचारा तर वावरात घेतो ना तिला. आहे चारा बाय सांगते ना ते सुद्धा. हा हा हा
न्यायची तर नाही आता आम्ही काय बोलणार का रे आई?
आपण काय बोलणार आहे?
तेच.
जा चला जाऊ का मग मी?
हा या.
हा?
आई काय करायचं तो जर मामा घेऊन गेला?
हा, तू काही टेन्शन घेऊ नको. तुही वाली बायको तो ताब्यात आहे, ती तुला सोडून जाणार नाही याची मला गॅरंटी.
हा आई.
तिला जर जायचं असतं तर ती कंपनी बंद पडली तेव्हाच गेली असती, आपल्या संग इकडं नसती आली.
तवाच गेला. हम्म.
मग तू काय टेन्शन नको घेऊ. ते पाणी तुला उतरून देते, पाणी घेऊन जाय.
हा दे.
हा, आणि आंघोळ करून घे.
हा आंघोळ कर.
हा, त्यांना काय तिकून कुठून रस्ता नाही, इडूनच जातील.
हा बरोबर येऊनच जा.
हा
तिकडं का आला जा तिकडून कोणी कोण डोंगरात जातील ती.
हा, तू काय टेन्शन घेऊ नको.
नाही नाही.
मी तुला पाणी उतरून देते, जाय बादली आणवय.
हा बादल्या आणतो.
हा.